नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिसमध्ये. मित्रांनो, तर सॅटर्डे संडे ऑफ होता मार्केटला. आता जो डेटा आलाय फ्रायडेचा 24 तारखेच्या मार्केटसाठी, तो आपण ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, हेवी उलटापालट त्या ठिकाणी झालेली आहे. ठीक आहे, शॉर्ट टर्म मार्केट हे पुन्हा एकदा एका निगेटिव्ह फेजमध्ये त्या ठिकाणी जाताना दिसते. डेटा कम्प्लीट Negative आलेला आहे मित्रांनो, कम्प्लीट आणि कम्प्लीट Negative आहे. जो 20 तारखेचा डेटा होता त्याच्या कम्पेअर टू 21 तारखेला जे काम झाले ना, हेवीली Negative झालेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल, प्रोने एकदम हेवी पोझिशन्स त्या ठिकाणी ऍड केलेले आहे. ॲटलिस्ट जे शॉर्ट्स होते ना, म्हणजे लॉंग साईड जे अपेक्षित करत होते ते पूर्णपणे त्यांनी काढून टाकलेले आहे मित्रांनो. तर हे अशा पद्धतीचं काम आहे. कॉल शॉर्ट्स एकदम हेवी कॉल शॉर्ट्स त्या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. ओके, तर हे फक्त आणि फक्त प्रो कडून नाही, ते FIS कडून सुद्धा तेच झालेले आहेत. कॉल शॉर्ट जे आहेत ते ऍड झालेत, कम्पेअर टू पुट शॉर्ट्स आहेत ना, हेवीली अनवाइंड झालेले आहेत. ओके, तर तुम्ही बघू शकाल पुट शॉर्ट जे होते, पुट लॉंग्स रिटेलरचे, ते त्यांनी कमी केलेले आहेत. ओके, आणि त्या बदल्यात इकडं शॉर्ट पोझिशन्स वाढलेले आहेत. तर मित्रांनो, SGX Nifty जो आहे ना, तो SGX trade करतोय ऑलमोस्ट 100 पॉईंट पॉझिटिव्ह वरती, पण बिलीव्ह मी हे सस्टेन होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. तर हे आपल्याला त्या ठिकाणी मार्केट पुन्हा एकदा साईडवेज टू Negative जाण्यासाठी रेडी आहे मित्रांनो. न्यूज काही असू द्या, डेटा हेवी Negative आहे आणि डेटा ज्यावेळी तुम्हाला Negative संकेत देतोय तर तुम्हाला जरी हे पॉझिटिव्ह वाटत असलं तरी एक साईडवेजनेस किंवा एक थोडासा डाऊनफॉल त्या ठिकाणी अपेक्षित आहे मित्रांनो. तर I hope data तुम्ही फॉलो करताय आणि डेटामधून प्रॉफिट बनवताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया या ठिकाणी. Thank you.